Audio Jungle.
शेजार धर्माचा केला घात, अल्पवयीन पीडित मुलीचा विनयभंग, आरोपीला पाच वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा व पाच हजार रुपयाचा ठोठावला दंड. जिल्हा व सत्र न्यायाधीशाचा निर्वाळा. वर्धा येथील माननीय श्री व्ही पी आदोने साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश वर्धा यांनी आरोपी नामे साहिल गजानन शिरसाट व एकवीस वर्ष, राहणार वार्ड नंबर तीन वायफळ यास कलम दहा पोक्सोमध्ये पाच वर्ष सश्रम कारावास व दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना सक्षम कारावास, कलम बारा पोक्सोमध्ये तीन वर्ष सश्रम कारावास व दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना सश्रम कारावास, कलम पाचशे सहा भारतीय दंडविधानमध्ये एक वर्ष सश्रम कारावास व एक हजार रुपयाचा दंड, दंड न भरल्यास एक महिना सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे. हकीकत याप्रमाणे आहे की यातील आरोपी हा स्वतःच्या घरी कापूस असल्याने तो फिर्यादीच्या घरी झोपण्याकरिता गेला असताना यातील फिर्यादीची नात अल्पवयीन पीडित ही कुटुंबियासोबत रात्री घराच्या हॉलमध्ये झोपली होती. पीडिता ही स्वतंत्रपणे दिवाणवर झोपलेली असताना इतर कुटुंबीय सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी व इतर दिवाणवर झोपलेले होते. आरोपीने पीडित ही दिवाणवर स्वतंत्रपणे झोपली असल्याचा गैरफायदा घेतला आणि विनयभंग केला. त्यानंतर पीडित मुलीला तू जर ह्याबाबत कोणाला काही सांगितले तर तुला जीवाने मारून टाकील अशी धमकी दिली व लगेच आपल्या ठिकाणी जाऊन झोपला आणि पहाटे सकाळी लवकर उठून आपल्या घरी निघून गेला, जेणेकरून त्याचे गैरकृत्याबाबत कोणीही संशय घेणार नाही. परंतु पीडितीने तिच्या आजीला रात्री घडलेली हकीकत सांगितली, ज्यावरून पीडितीच्या आजीने आरोपीच्या आईला व आरोपीला घटनेसंदर्भात विचारणा केली असता आपल्या मुलाच्या बचावासाठी आरोपीची आई म्हणाली की जर तुम्ही माझ्या मुलाची रिपोर्ट दिली तर मी विष प्राशन करील अशी धमकी दिली. त्यामुळे तक्रार नोंदविण्यास उशीर झाला. जेव्हा की झालेला उशीर हा साक्षीदारांच्या कथनातून तपासात तपासी अधिकारी यांनी मुद्देसूदपणे मांडणी केली, खातरजमा केली आणि त्यानंतर दिलेल्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांनी गुन्हा नोंद केला. आरोपीने गुन्हा नोंद केल्याचा सबळ पुरावा उपलब्ध झाल्यामुळे अपराध क्रमांक चारशे त्रेचाळीस ऑब्लिक तेवीस कलम तीनशे चौपन्न अ पाचशे सहा भादवी सह आठ बारा पोक्सोनुसार दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करण्यात आले. न्यायालयीन कामकाजाच्या दरम्यान या प्रकरणाची हकीकत बघता दहा पोक्सो अंतर्गत बाब विचारात घेऊन दोन्ही पक्षाचे म्हणणे ऐकून कलम दहा पोक्सोची वाढ करण्यात आली. सरकार पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले, ज्यात प्रत्यक्षदर्शी खंबीर साक्षीदारांची भूमिका, पीडित पीडितांच्या आजीची आणि मामाची साक्ष, जन्म प्रमाणपत्राबाबत निबंधकाची साक्ष, तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पुष्पा बोत्रे यांची साक्ष मोलाची ठरली.
सरकारतर्फे अतिरिक्त सरकारी वकील श्री एच पी रणदिवे यांनी कामकाज पाहिले. तसेच त्यांनी पैरवी अधिकारी सहाय्यक फौजदार एकशे पंच्याहत्तर अनंत रिंगणे, पोलीस स्टेशन पुलगाव, पोलीस हवालदार सचिन गाडवे, दोषसिद्धी कक्ष वर्धा यांनी साक्षीदारांना माननीय न्यायालयात हजर करून मोलाची कामगिरी बजावली. या प्रकरणी अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांचे यशस्वी युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश चार श्री व्ही पी आदोने साहेब यांनी आरोपीस दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी वरील प्रमाणे शिक्षा सुनावली असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.